अशोक बापू गायकवाड, सातारा जिल्हा अध्यक्ष RPI यांचं मी सर्वप्रथम फलटण तालुका व शहराच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि मी विनंती करतो फलटण तालुका अध्यक्ष सतीश आयवळे, फलटण शहर अध्यक्ष लक्ष्मण आयवळे आणि फलटण शहर उपाध्यक्ष तेजस काकडे यांच्या शुभहस्ते सन्माननीय अशोक बापूंचा फलटण तालुक्याच्या वतीनं आणि शहराच्या वतीनं त्यांचं स्वागत करावं असं मी विनंती करतो. या. या इकडे.
आहे आहे.
हे तेजस.
ते
त्याचबरोबर बापूंच्या समवेत आलेले आमचे स्नेही मित्र श्रीकांत निकाजी, वाई तालुका अध्यक्ष यांचंही स्वागत शहराध्यक्ष.